श्री एकविरा ज्ञानप्रसारक मंडळाचे रवींद्र बालविद्यानिकेतन लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव चिन्मय प्रशांत धुमक. मी आता चौथी तीनमध्ये शिकत आहे. मी आता तुम्हाला शिवाजी महाराजांची माहिती सांगणार आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडेकपारींनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही त्याच्यापुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा व बहुजनांचा राजा. त्यांना किती विशेषणे लावली तरी ती कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे माझा शिवछत्रपती, माझा शिवछत्रपती, माझा शिवछत्रपती. शब्दही पडती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभूनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या सोनिया दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले आणि माँसाहेब जिजाऊंच्या पोटी शिवबा राजे जन्माला आले. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर फडकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर फडकला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात एक छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, महाराष्ट्रात एक छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांचे राजे होते. त्यांनी जनतेसाठी स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले होते. महाराज महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई जाधव आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव संभाजी होते. चौदा मे सोळाशे चाळीस रोजी महाराजांचा विवाह झाला. महाराजांच्या पत्नीचे नाव सईबाई निंबाळकर होते. महाराजांनी आपल्या मावळ प्रदेशातून शूर मित्र मिळवले. त्यांना तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, कान्होजी जेधे, येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, बाजी पासलकर अशा वीरांची साथ होती. महाराजांनी काबीज केलेला पहिला किल्ला तोरणा होता. त्यानंतर त्यांनी राजगड किल्ला ताब्यात घेतला. हळूहळू एकूण तीनशे साठ किल्ले ताब्यात घेतले. शक्ती व युक्ती वापरून आपले राज्य वाढवले. गनिमी काव्याने लढून शत्रूंच्या अफाट सैन्यांना टक्कर दिली. निजामशाह, आदिलशाह व मुघल यांच्याशी शिवरायांना सतत सामना करावा लागला. अफजल खान, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंवर त्यांनी युक्तीने विजय मिळवला. महाराजांचे जनतेवर जिव्हाळ्याचं प्रेम होते. ते स्त्रियांचा फार आदर करत. धन्यवाद.